जर तुम्ही जंतनाशक चुकीच्या वेळेला दिलं तर शंभर टक्के गाईचं दूध कमी होऊ शकतं. तर मित्रांनो, आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहे की जनावरांना जंतनाशक औषध कधी द्यावे, किती प्रमाणात द्यायचं आणि कोणत्या चुका टाळायच्यात, हे आपण व्हिडिओमध्ये बघणार आहे.
Wow!
Video हा शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, जनावरांना वेळेवर जंतनाशक दिलं तर कोणता फायदा होतात किंवा जनावरांमध्ये काय बदल होतो? सगळ्यात पहिलं की दुधाचं उत्पादन वाढतं, दुसरं आजारी पडत नाही जनावर, तिसरं खर्च कमी होतो, कारण आजारी पडलं नाही तर खर्च कमी होतो. आणि सगळ्यात चौथा महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे ज्या गायी हिटवर येत नाही, त्या ज्या गायी रिपीट होतात ना त्या गायी रिपीट होत नाही त्या आणि हिटवर सुद्धा चांगल्या प्रकारे येतात. यासाठी मित्रांनो आपल्या जनावरांना जंतनाशक देणं फार गरजेचं आहे. आता तुम्ही फायदा तर बघितलं की ह्याच्यापेक्षा जास्त फायदा आपल्या जनावरांमध्ये दिसतात मित्रांनो. आता तोटं काय आहेत की तोटा काय आहे मित्रांनो की जर आपण जंतनाशक दिलं नाही तर तोटा काय होतो की सगळ्यात पहिल्यांदा दूध उत्पादन कमी होतं, म्हणजे गाय दूध कमी देतात, वजन कमी होतं जनावरांचं आणि जनावर अशक्त दिसतं आणि गाय हिटवर येत नाही त्या. हे सगळ्यात महत्त्वाचं तोटा येतं. जर तुमच्या गोट्यामध्ये जर एखाद्या गायीला हा प्रॉब्लेम असेल ना तर शंभर टक्के आपल्या गायीला जंतनाशक द्यायची गरज आहे, वेळ आलेली आहे हे समजून जायचं आहे. मित्रांनो, हे आपण फायदे आणि तोटे बघितले. आता सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की आता जंतनाशक किती द्यायचं, कधी द्यायचं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. लक्षात असू द्या, आपण ज्या टायमिंगला जंतनाशक देतो किंवा देण्याची वेळ येते ना त्या टायमिंगला आपण डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे. डॉक्टरांचा सल्ला का घ्यायचा? कारण जंतनाशक हे गाभण गायींना, पार्ट्या गायींना, कालवडांना हे सगळ्यांनाच चालतं, पण औषध हे वेगवेगळं असतं, ही महत्त्वाची गोष्ट आहे आणि त्यामुळे आपल्याला डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे. आणि आपण मेडिकलमधून जे औषध आणणार आहे त्या औषधावरती एक रेशिओ दिलेला असतो की वजन दिलेलं असतं की एक एम एल किती किलो गाईसाठी चालणार आहे, त्यानुसार आपल्याला ते औषध दिलं जायचं दिलं पाहिजे. साधारणतः एक औषध असं आहे की तीनशे किलो गाईसाठी तीस एम एल चालतं, म्हणजे एका औषधाचा रेशिओ आहे त्याप्रमाणे आपल्याला द्यायचं आहे की प्रत्येक औषधावरती तो रेशिओ दिलेला असतो. जर तुम्हाला जर ते समजत नसेल तर सिंपल आहे की मेडिकलवाल्याला विचारा किंवा डॉक्टरांना डायरेक्ट विचारलं तरी डॉक्टर तुम्हाला सांगतात की किती एम एल आपण ते औषध पाजलं पाहिजे. तुम्ही स्वतःला जर माहीत नसेल किंवा तुम्हाला स्वतःला जर माहिती करून माहीत होत नसेल ना मित्रांनो, किंवा समजत नसेल ना, तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्या किंवा मेडिकलमधून जिथून औषध घेताना तर त्या मेडिकलवाल्याला विचारा की किती एम एल हे औषध पाजायचं.
आता मित्रांनो की लक्षणं काय आहेत की जनावरांमधील अशी कोणती लक्षणं आढळून येतात की आपल्या जनावरांना जंतनाशक औषध दिलं पाहिजे. साधारणतः तीन ते चार महिन्यातून एकदा आपण जंतनाशक केलंच पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि जर तुम्हाला जर लक्षणं जर पाहिजे असतील तर काय होतं, दूध जर एखाद्या गाईचं जर अचानक कमी झालेलं असेल तर लक्षात ठेवायचं की जंताचा डोस दिला पाहिजे. शेण पातळ पडतं, एखादी गाय कंटिन्यू सारखं जर शेण पातळ टाकत असेल तर जंताचा डोस दिला पाहिजे. वजन वाढत नाही, वजन कमी होतं. आपले लहान करडं असतील किंवा वासरं असतील ह्यांचा गेळा वाढतो, पोटाचा घेर वाढलेला असतो. यामुळे काय होतं की वजन हे फक्त ढिरी वाढल्यासारखे दिसते, त्यांचं प्रॉपर वजन वाढलेलं दिसत नाही, त्याला जंताचा डोस दिला गेला पाहिजे. केस उभे राहतात, काय काय जनावरांच्या अंगावरचे केस उभे राहतात आणि जनावर आळशी दिसतं, म्हणजे जनावर हे ॲक्टिव्ह दिसत नाही. हे जर गोष्टी जर हे लक्षणं जर आपल्या जनावरांमध्ये जर दिसली किंवा गायींमध्ये म्हैसींमध्ये दिसली ना तर लक्षात ठेवायचं की आपल्या जनावरांना वेळ आली की जंतनाशक औषध द्यायची. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.